ताईंच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाहून या का भाजी बाजाराचं उद्घाटन झालेलं आहे. अतिशय उदंड असा प्रतिसाद ग्राहकांच्या वतीने ह्या चिमुकल्यांच्या भाजी बाजारात या ठिकाणी मिळत आहे. मी सन्माननीय शिंदे सर यांना विनंती करतो की आपण आमच्या या मुलांना शुभेच्छा द्याव्या.
पिंपरी पेंढारमध्ये कुठलाही उपक्रम असेल तर पिंपरी पेंढार जिल्हा परिषद शाळेकडून अतिशय चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि इथली स्नेह संमेलन असो किंवा इतर उपक्रम असो, आधी कोणाचा वाढदिवस असेल तर त्या दानपेटीमध्ये दान टाकलं जातं, त्याच्यानंतर जे संगीत शिक्षण दिलं जातं. अतिशय चांगले उपक्रम ही पिंपरी पेंढार जिल्हा परिषद शाळा राबवली जाते. आणि आज या ठिकाणी एक आठवडे बाजार, चिमुकल्यांचा आठवडे बाजार भरलेला आहे, त्याच्याविषयीचा आपण इथे ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. पुणे जिल्हा शाळेच्या वतीने आठवडे बाजार भरवून त्याच्या पाठीमागचा काय उद्देश, काय सांगायचं?
दरवर्षी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार येथे लहान मुलांचा भाजी बाजाराचं आयोजन केलं जातं. याला ग्रामस्थांमधून, पालकांमधून अतिशय उदंड असा प्रतिसाद मिळत असतो. ह्या भाजी बाजार भरवण्याचा एक उद्देश असा आहे की हे जे लहान मुलं आहेत यांना व्यावहारिक ज्ञान या माध्यमातून कळावं. तसेच आपल्या ही सर्व शेतकरी कुटुंबातील, मजूर कुटुंबातील मुलं आहेत, या शेत यांच्या घरी शेती शेतमाल पिकवला जातो. हा शेतमाल आपण विकावा कसा याचं थोडंसं ज्ञान त्यांना या माध्यमातून आपल्याला देता येतं. तसेच आपल्या बा मालाची किंमत किती आहे, आपल्या मालाची उत्पन्न किंमत, उत्पादनाची किंमत, उत्पादनाचा खर्च किती आहे, तो माल आपण किती रुपयाला विकला पाहिजे याचं ज्ञान या माध्यमातून आपल्याला या विद्यार्थ्यांना करून देता येतं. तसेच आता सध्या भारत आणि अमेरिका जो करार झालेला आहे, या व्यापारी कराराचा थेट परिणाम आपल्या ग्रामीण भागातील शिक ग्रामीण भागातील या शेतकऱ्याच्या उत्पन्नावर होणार आहे. मग आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या मालाची किंमत किती किंवा आंतरराष्ट्रीय बा आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये पिकणारा माल आपल्या भारतामध्ये किती रुपयाला विकला जातो याचा तौलनिक अभ्यास सुद्धा या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना करता यावा, याचं थोडंसं नॉलेज या माध्यमातून मिळावं हा उद्देश या माध्यमातून आहे. तसंच जे चलनी आपल्या जे रुपया आपल्या चलनामध्ये आहे त्याची किंमत किती आहे, तो किती रुपये घ्यावे, किती रुपये द्यावेत याचं व्यावहारिक ज्ञान, बेरीज वजाबाकी, रुपयाची बेरीज वजाबाकी या माध्यमातून या विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीचं ज्ञान मिळावं हा मोठा हेतू ठेवून हा भाजी बाजार या ठिकाणी आयोजित केला जातो. यासाठी आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, त्यामध्ये अध्यक्ष सन्माननीय प्रकाश भाऊ वेटेकर, आमच्या ग्राम ग्रामपंचायतच्या सरपंचताई सन्माननीय सुरेखाताई वेटेकर, तसेच आमचे सर्व ग्रामस्थ सदस्य, या सर्वांचं पालकांचं मोठं मोठ्या प्रमाणावर या भाजी बाजार आयोजित करण्यासाठी खूप सहकार्य लाभतं. या सर्वांचं मी शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
काय सांगाल ताई, आपल्या पिंपरी पेंढारमध्ये नेहमीच विविध उपक्रम राबवले जातात, हा या उपक्रमाविषयी तुम्ही काय सांगाल?
आज पिंपरी पेंढार ह्या ठिकाणी आपलं पिंपरी पेंढार हे गाव छोटंसं सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे ग्रामीण भागातलं गाव आणि हे ग्रामीण भागात ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व विद्यार्थी ही शेतकऱ्यांची मुलं आहेत. शेतीमाल आपला शेतकरी शेतात शेतीमाल कसा पिकवतो आणि त्याची बाजारात काय विक्री होते हे विद्यार्थ्यांना ज्ञान येण्यासाठी बऱ्याच वर्षापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या विद्यार्थ्यांचा भाजी बाजार खाऊ गल्लीचं सुंदर प्रकारे आयोजन कर, करत असतात आणि यातूनच विद्यार्थ्यांना भाजी बाजारातूनच ह्या छोट्याशा बाजारातून विद्यार्थ्यांना ज्ञान मिळतं आणि ह्या ज्ञानातूनच उद्याचे ते भविष्यात आपल्या भारताचे सुजाण नागरिक होणार आहे. अशा या शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेतील मी शिक्षकांना धन्यवाद देते. शाळेमध्ये असे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी फार विविध उपक्रम राबवले जातात. वार्षिक स्नेह संमेलन असेल, तुमचे आता भाजी बाजाराच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. असे हे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी हे सुंदर उपक्रमाचं आयोजन केलंय आणि ह्या भाजी बाजाराला ह्या खाऊ गल्लीतून आज विद्यार्थी आणि त्यांचे आई वडीलही आनंद घेतात आणि ह्या भाजी बाजाराला मी मनापासून शुभेच्छा देते. यातूनच विद्यार्थ्यांची चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी ही शुभेच्छा पुन्हा देते. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार आणि सर्व ग्रामस्थ यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं आनंदी बाजार आणि खाऊगल्ली या कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत यशस्वीरित्या या ठिकाणी केलेलं आहे. या बाजाराच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेतमालाचं वितरण कसं करावं, त्या शेतमालाला बाजारामध्ये कशी किंमत मिळते आणि प्रत्यक्षामध्ये त्याचं वितरण कसं केलं जातं याचा प्रत्यक्ष अनुभव या विद्यार्थ्यांना या आनंदी बाजारच्या निमित्तानं त्या ठिकाणी होणार आहे. आणि प्रत्यक्षामध्ये एक चांगल्या प्रकारचा अनुभव या बाजाराच्या निमित्ताने या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आलेला आहे. या सर्व शिक्षकांना मी माझ्या विद्यालयाच्या वतीनं सद्गुरू सीताराम महाराज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, संस्थेचे अध्यक्ष श्री श्री प्रकाश शेठ बोरा यांच्या सर्वांच्या वतीनं या बाजारासाठी मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज जो जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने पुणे जिल्ह्यात जो उपक्रम राबवला आनंदी बाजार, या प्राथमिक शाळेसाठी अनेक उपक्रम केले, त्यापैकी हा एक उपक्रम आहे. यामध्ये एक कौतुक वाटतं की शिक्षण विभागाने हा उपक्रम चालू केला, त्याचा उद्देश असा आहे की बा आपल्या व्यवहारामध्ये जे जे चलन आहेत त्यांचं ज्ञान या विद्यार्थ्यांना व्हावं आणि व्यापार कौशल्य त्यांच्यामध्ये यावा आणि स्वतःचा माल स्वतः विकण्याचं हेही ज्ञान त्यांना व्हावं. आणि यामध्ये जो जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी जो उपक्रम या ठिकाणी सामुदायिकरित्या राबवला त्याला पालकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि ग्राहक म्हणून जे ग्रामस्थ या ठिकाणी आले त्यांनी खूप आनंद लुटलेला आहे. असे उपक्रम विद्यार्थ्यांचं कला गुण यांचं विकास व्हावा म्हणून हे उपक्रम राबवले जातात. अतिशय स्तुत्य असा उपक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढारने राबवला, त्याबद्दल आम्ही ग्राहक म्हणून, ग्रामस्थ म्हणून आणि पालक म्हणून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार.
काय कसा उपक्रम आहे, काय सांगा?
हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आपल्या पिंपरी पेंढार गावचं भूषण म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि त्या शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापिका, सर्व स्टाफ व पालक समितीचे, माता माता पालक समितीचे सर्व पालक, त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देते. कारण दरवर्षी जो कार्यक्रम आपल्याकडे राबवला जातो तो गेली पाच पाच सहा वर्षापासून आपल्याकडे जवळजवळ खाऊ गल्लीचा कार्यक्रम राबवला जातो. याच्या अंतर्गत मुलांना भौतिक ज्ञान आणि व्यवहार ज्ञान, त्याच्यातून कौशल्य, हे अशा प्रकारचे भरपूर उपक्रम आपल्या मराठी शाळेत घेतले जातात. याच्यातून उद्याचा होणारा सुजा मुलांमध्ये होणारा सुजाण नागरिक आपल्याला पाहायला मिळतो. तर मी सर्व शिक्षकांचे आणि मराठी शाळेचे सरपंच ताई, सर्व ग्राम पालक पालकांच्या वतीने सर्वांना याच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
चांगलं आहे शाळेत दुसरं काय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वतीने उपक्रम बाजार आठवडे बाजाराचा उपक्रम सादर केला. सर्व ग्रामस्थ, शिक्षक, मुख्याध्यापक मुख्याध्यापक पालक यांच्या यांनी उपक्रम साजरा केला. गावातील बरेचसे आपले विद्यार्थी शेतकरी कुटुंबातले आहे. शेतीमालाला कसा मार्केटमध्ये विकावा, त्याच्यातून कसे प्रॉफिट कमावा, त्याच्यातले त्याच्यातून व्यापारी बनू शकतात. कोणी कांदा व्यापारी बनू शकतं, कोणी धनामती व्यापारी बनू शकतं. याच्यातून व्यावहारिक ज्ञान मिळतं. व्यावहारिक ज्ञानामधून एक आपले आपले पालक दिवस रात्र कष्ट करून कसा माल माल पिकवतात आणि त्याला बाजारपेठेत गेल्यावर कशी किंमत मिळते त्याचे विद्यार्थ्यांना ज्ञान होते. याच्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने असा उपक्रम साजरा केला. अनेक वर्ष असा उपक्रम चालू आहे आणि असाच उपक्रम चालू राहावा आणि चालू राहील. आणि ग्रामस्थ, शिक्षक, पालक यांचे प्रतिसाद चांगला आहे.
आज बाजार आहे, तू काय विक तू काय विकण्यासाठी घेऊन आलेली आहे? अजून संपलं का? ते काय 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 विकायला आणलंय? अजून दोनच. नेहमीप्रमाणे याही वर्षी आपल्या मराठी शाळेमध्ये आपल्या लहान मुलांचा बाजार भरलेला आहे, तर काय सांगशाल तुम्ही?
अं, आता लहान मुलांचा बाजार खूपच छान भरलाय. पालकांनी उत्स्फूर्त त्यांना सहकार्य केले. ग्रामस्थांनी खूप छान प्रकारे इथे येऊन अं, खाऊगल्लीमध्ये जाऊन आस्वाद घेतलाय. मुलांनी आणलेल्या पालेभाज्या, फळभाज्या अगदी उत्तम होत्या आणि घेतानाही त्या सर्वांनी आनंदाने घेतलेल्या आहे. बाजार अगदी छान भरलेला आहे. तसा शनिवारचा बाजार गावात भरतो, पण मुलांना इथे येऊन प्रत्यक्षपणे व्यावहारिक अं, ज्ञानाचा उपार्जन करता आलं, ते पाहून आम्हा शिक्षकांनाही खूप आनंद झाला. विद्यार्थ्यांमध्ये होणारे आकलन अगदी खूप छान आहे. त्यांनी अं, देवाणघेवाण छान प्रकारे केली, पालकांनी त्यांना सहकार्य केला आणि बाजार भरलेला पाहून सर्व ग्रामस्थांनी खूप कौतुक केलं, त्याबद्दल खूप छान वाटलं.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा परिषद शाळा पिंपरी पेंढारच्या विद्यार्थ्यांकडून ग्रामस्थ, शालेय व्यवस्थापन समिती या सर्वांच्या सहकार्याने आपण बा बाल आनंद बाजार मेळाव्याचं आयोजन या प्रांगणात केलेलं आहे. सर्वप्रथम मी सर्व पालकांचे, शालेय व्यवस्थापन समितीचे, सर्व ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच हा बाजार भरणे शक्य होतो. आणि विशेष सांगायची गोष्ट म्हणजे आपण ही बाजार चालू केला याचीच संकल्पना घेऊन पिंपरी पेंढार गावामध्ये सुद्धा बाजार भरला गेला. ही जी संकल्पना ही जिल्हा परिषद शाळा पिंपरी पेंढार पूर्णच विद्यार्थ्यातून घेतलेली गेलेली आहे. आणि फक्त शालेय शिक्षण किंवा पुस्तकातलं शिक्षण महत्त्वाचं नसतं, तर मुलांना प्रत्यक्ष व्यवहारातून शिक्षण मिळालं पाहिजे. मग मुलांना नोटांची ओळख झाली पाहिजे. बाजारामध्ये आपण आपल्या वस्तूची विक्री चांगल्या प्रकारे मुलांना करता आली पाहिजे, म्हणजे चांगल्या प्रकारे मार्केटिंग मुलांना करता आलं पाहिजे, ज्याच्यामुळे भावी विद्यार्थी पुढे जाऊन एक चांगले कुशल असे व्यापारी घडतील, मार्केटिंग करणारे चांगले असे जागरूक नागरिक घडतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांचे, शालेय व्यवस्थापन समितीचे व सर्वांचे आभार मानते की सर्वांच्यामुळे हे आपल्याला बाजार भरणे शक्य होतो व सर्वांनी उदंड असा प्रतिसाद या बाजाराला दिलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सर, काय सांगाल नाश्त्याबद्दल? आज इडली खाता तुम्ही.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार यांच्या वतीनं खाऊ गल्लीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. इकडे सद्गुरू सीतारामाला देवस्थानचा परिसर जो आहे, या परिसरामध्ये आज खाऊ गल्ली जी भरलेली आहे, त्याच्यामुळं नागरिकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. सगळेजण खाण्याचा आनंद घेत आहेत आणि सकाळी नाश्ता या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या पदार्थाच्या माध्यमातून केला जातो.
धन्यवाद.